नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक अनपेक्षित पण महत्त्वाची घटना घडली आहे. जे दोन नेते गेल्या काही वर्षांपासून एकमेकांचे तीव्र विरोधक म्हणून ओळखले जात होते, तेच आज एकमेकांशी संवाद साधताना दिसले. होय, आपण बोलतो आहोत मुख्यमंत्री Ekanath Shinde आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्याबद्दल. आज सकाळी Ekanath Shinde यांनी संजय राऊत यांना फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. राऊत यांच्या भावाने सुनील राऊत यांनी सांगितले की Shinde साहेबांनी अत्यंत सौजन्याने विचारपूस केली आणि लवकर बरा व्हा अशी शुभेच्छा दिली. राजकीय वर्तुळात ही घटना मोठ्या चर्चेचा विषय ठरली आहे, कारण आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की गेल्या काही वर्षांपासून Shinde आणि राऊत हे दोघेही एकमेकांवर तीव्र शब्दात टीका करत होते. पण आजचा हा फोन तो फक्त तब्येतीबद्दल होता का, की यामागे काही मोठं राजकीय समीकरण तयार होत आहे, हा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित होतो आहे. काही राजकीय विश्लेषक या घटनेकडे मानवी संवेदनेचा क्षण म्हणून पाहत आहेत, तर काहींचं म्हणणं आहे की हे येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सौम्य राजकारणाचं लक्षण आहे. शिवसेना आणि Shinde गट यांच्यातील तणाव कमी होतोय का, की हा फक्त एक राजकीय शिष्टाचार होता, यावर सध्या कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये या घटनेमुळे हलकीशी खळबळ माजली आहे, कारण एक काळ असा होता की या दोघांमध्ये संवादाचं नावही नव्हतं आणि आता मुख्यमंत्री स्वतः फोन करून तब्येतीची विचारपूस करत आहेत. या एका फोन कॉलमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेचं वादळ आलं आहे. विरोधक याकडे कसं पाहतात आणि पक्षांतर्गत नेत्यांची प्रतिक्रिया काय असणार, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. राजकारणात कायमस्वरूपी वैर नसतं आणि कायमस्वरूपी मित्रही नसतात. परिस्थिती बदलते आणि त्याचसोबत मनही बदलतात. आजचा हा संवाद त्या बदलाचा संकेत आहे का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरलं आहे.